सूरेवाडा येथे रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले असून एका आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील सूरेवाडा येथे दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4:30 वाजता दरम्यान आरोपी रोहित मारवाडे, वय 21 वर्षे, राहणार खमारी याने त्याच्याकडे रेती वाहतुकीचा परवाना नसूनसुद्धा त्याच्या ताब्यातील विनाक्रमांकाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये अवैधरित्या रेती भरून वाहतूक करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाला मिळून आला. पोलिसांनी त्याचा पाठलाग केला असता त्याने ट्रॉलीमधील रेती रस्त्यावर पाडून वाहन भरधाव वेगाने निष्काळजीपणे नेत असताना मिळून आला. आरोपीच्या ताब्यातून ट्रॅक्टर ट्रॉली आणि आरोपीने रस्त्यावर सांडविलेली रेती अंदाजे एक ब्रास असा एकूण किंमत 4,05,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने सरतर्फे फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक पाटील, स्थानिक गुन्हे शाखा भंडारा यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार बावणे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.